Maharashtra उजळण्या आला, सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो, Maharashtra उजळण्या आला, समरी लाभली त्याला लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा. एक नवा Maharashtra घडवण्या सज्ज पुन्हा Shivsena, सज्ज पुन्हा Shivsena, सज्ज पुन्हा Shivsena, समृद्ध नवा Maharashtra घडवण्या सज्ज पुन्हा Shivsena.
मराठवाडा ऐतिहासिक आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा हा Maharashtra आहे. आणि मगाशी कोणी सांगितलं, इतिहास घडवणारी भूमी आहे, शिवसेनेला खरा अर्थाने रुजवणारी भूमी आहे, औरंग्याला इथंच गाडणारी भूमी आहे. आणि म्हणून या ठिकाणी संभाजीनगर बाळासाहेबांना देखील जीव की प्राण होतं. मराठवाडा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. बाळासाहेबांचा प्रेम बाळासाहेबांचं मराठवाड्यावर होतं आणि मराठवाड्याचं देखील बाळासाहेबांवर प्रेम. आणि म्हणून संभाजीनगरमध्ये सहा उमेदवार होते आपले, सहाच्या सहा आपण निवडून दिले, शंभर टक्के सक्सेस रेट. महायुतीचा भगवा झेंडा या संभाजीनगरवर फडकवण्याचा संकल्प आज आपण करूया आणि आपल्या सगळ्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो.
Shivsena हा पक्ष नसे, ही चळवळ आहे अवघी. धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा.